ये पुढे पुढे जायला पाहिजे.
आई, तुमच्या नवऱ्यांची आई, तुमची सासूबाई की नाही? हे काय तुम्ही का अशा उभ्या? हा? त्यापेक्षा लग्न मंडपाच्या गेटवर लोकांचं स्वागत करण्यासाठी बायकांचे पुतळे असतात तशा उभ्या राहा ना. या अशा. बघितलं, या माझ्या सुना, एक डोक्यावर बसलीये आणि एक पाय खेचतीये. हे घे फुलं.
अय्या thank you.
हे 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 देवासाठी आणले, देवापुढ्यात ठेव. Thank you म्हणते बघ.
नाही, आम्ही नाही जाणार बाबा एवढ्या लांब.
हो, एक तर माझं माहेर आहे गिरगावात.
माझं तर लालबागला आहे.
माझं तर विदर्भात आहे, तरी आले ना मुंबईत राहायला.
अगं पण ह्या दोघींची माहेर मुंबईत आहेत ना.
बा.
अगं त्यांना वाटणारच ना माहेरी जावंसं.
हा.
हम्म, आणि तुला पण अधूनमधून सासरी जायला बरं. हो म्हणताय ग.
हो. नाही नाही, महत्वाचं हे माझं ऑफिस अंधेरीला आहे.
आणि माझं ऑफिस बीकेसीत आहे.
आणि तुमचं ऑफिस चर्चगेटला.
मग मी रोज अपडाऊन करेन, मला काही प्रॉब्लेम नाही.
नाही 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 नाही.
हा पर्याय नको.
ए, एखादा दुसरा पर्याय सांग ना.
हम्म, दुसरा पर्याय आहे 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 दुसरा पर्याय. हे बघ, आपलं हे घर आहे ना, आपण विकायचं नाही, असंच राहू द्यायचं.
हा हा.
तुम्हा दोन जोडप्यांपैकी एका जोडप्यानी माझ्या बरोबर या घरात राहायचं आणि दुसऱ्या जोडप्यानी याच एरियात नवीन फ्लॅट घ्यायचा. मान्य?
मग तो आम्ही घेणार.
आई मी
आधी मी बोलले, आम्ही मोठे आहोत, आम्ही घेणार नवीन घर. काय हो?
ए भाई, या एरियात फ्लॅट घ्यायचा म्हणजे दोन करोड तरी लागतील.
मग
मग?
आई
आई, आधी मी बोलले.
मी मी बजर राऊंड खेळते जसं काही. हळू ना जरा, हळू हळू.
आई, ह्यांना घेऊ देत नवीन घर.
हो
हे छोटे आहेत ना, आम्ही काय मोठे आहोत, आम्ही कसंही मॅनेज करू. काय हो?
हो हो हो, आम्ही राहू ना आई बरोबर.
नाही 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 आई, यांनाच घेऊ देत नवीन घर.
हो हो
आम्ही राहू ना आई बरोबर.
हो.
नाही नाही नाही, असं कसं? तुम्ही घ्या ना नवीन घर.
नाही जाऊ बाई, तुम्ही घ्या नवीन घर.
नाही, तुम्ही घ्यायचं नवीन घर.
तुम्ही घ्या, मी सांगते.
बघितलं, सरड्यापेक्षा जलद रंग बदलता येत नाही.
तुम्ही घ्या.
अं?
नाही बघा, माझ्या बरोबर कुणी राहायचं हे तुमचं तुम्ही ठरवा. हा, पण जो कोणी माझ्या बरोबर या घरात राहील, माझ्या नंतर हे घर त्याच्या नावावर होईल. पण त्याने या फ्लॅटची अर्धी रक्कम म्हणजेच एक करोड रुपये आपल्या दुसऱ्या भावाला द्यायचे. मान्य?
मान्य मान्य मान्य.
हो, मान्य.
पण आई, तुमच्यासोबत इथे राहणार कोण?
अरे मुख्य प्रश्न, फुकटात राहणार कोण? ते आपण चिठ्ठ्या टाकून ठरवूया ना.
ओके.
ओके.
ए नाही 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 नाही.
तोंड वाकडी नाही केली तुझ्या सुना कसल्या. काय तुम्हाला काय ठरवायचं ना हे तुमचं तुम्ही ठरवा, पण माझं ठरलंय. चांदीच्या भांड्यात विरजणाला लावतात दही. मी काही या घराची तीन घर होऊ देत नाही.